सकाळी दिनांक 28/2/2019 रोजी सकाळी 11 वाजता मौजे खटकाळे या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून ग्रामपंचायत खटकाळे या ठिकाणी विविध विकास कामांचे उद्घाटन आणि भूमिपूजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा आणि परिसरातील आमचे युवक सहकारी अशोक बोचरे, बाळासाहेब पवार आणि त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. या कार्यक्रमाच्यासाठी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आदरणीय विश्वासराव देवकाते, आदरणीय अतुल शेठ बेनके यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या कार्यक्रमास कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय संजयरावजी काळे, तालुक्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय पांडुरंगजी पवार साहेब, ज्येष्ठ नेते शरदरावजी लेंडे साहेब, महिला अध्यक्षा वेठेकरताई, युवक अध्यक्ष सुरेशभाऊ वाजगे, कार्याध्यक्ष तुषारजी थोरात आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळे प्रमुख पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना या निमित्तानं आवाहन करण्यात येत आहे की उद्या सकाळी 11 वाजता खटकाळे या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थित राहावे ही विनंती.